अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. लवकरच इंग्रजी नवीन वर्ष सुरू होणार आहे. आपण सगळेजण कितीही मराठी नवीन वर्ष आपलं चैत्र शुक्ल प्रतिपदेला सुरू होतं, पण जो काही दैनंदिन कारभार आहे हा खरं तर 1 जानेवारी नंतर आपण करतोच. म्हणून ज्या पद्धतीने आपण मराठी नवीन वर्ष साजरी करत असतो त्याच पद्धतीने इंग्रजी नवीन वर्ष सुद्धा आपण साजरी करत असतो. एवढंच आहे, थोडीशी प्रथा परंपरा वेगळी आहे. आणि कितीही काही केलं तरी ही सेवा करत असताना आपण आपले आयुष्यातील काही मजा करत असताना आपलं मूळ मात्र विसरता कामा नये. आता लवकरच आपण 2026 मध्ये पदार्पण करत आहोत. वर्ष बदलल्यावर खूप गोष्टी आपण अचीव करण्याचा प्रयत्न करत असतो की मागच्या वर्षी माझं काय राहून गेलं, 2026 मध्ये मला काय करायचं आहे, माझ्या शरीराच्या बाबतीत, माझ्या आयुष्याच्या बाबतीत, ते आपण आधीच ठरवलेलं असतो आणि त्याच पद्धतीने आपण वर्षभर कार्यरत असतो. वर्ष बदललं की सगळ्यात आधी येतं की कॅलेंडर. ह्या नवीन वर्षाचं कॅलेंडर, याला आपण दिनदर्शिका असं म्हणत असतो. तर हे कॅलेंडर <clears throat> घरात नेमकी कुठे ठेवायचं आणि मेन म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, त्या जुन्या कॅलेंडरचं काय करायचं. आता सगळेजण कोणी काळ निर्णय घेतं, कोणी महालक्ष्मी घेतं, कोणी दिंडोरी प्रणित जे आपलं केंद्रातलं कॅलेंडर आहे ते घेतं. तर हे मी नुकतंच आणून ठेवलं आहे. आता हे कुठला प्रमोशनल व्हिडिओ नाहीये. आता याच्यामध्ये काय असतं ना, केंद्राच्या कॅलेंडरमध्ये राहू काळ असतो. काहीही करायचं असलं तरी आपण बघतो, बापरे आज कुठला नक्षत्र आहे, आजचा दिवस कसा आहे. कारण ह्या कॅलेंडरमध्ये चांगला दिवस, शुभ दिवस, मिश्र दिवस असं नेहमी वर्णन केलेलं असतं. त्याच्यामुळे आपल्याला पण आयुष्यातल्या काही गोष्टी असतात. अर्थात आपण सगळ्या चांगल्या गोष्टी एका मुहूर्तावरच करत असतो, कितीही नाही म्हटलं तरी पण आपण कॅलेंडरमध्ये बघतोच. आज जर मला काही करायचं आहे तर आजचा दिवस कसा आहे, राहू काळ कधी आहे, रोज 1.5 तासाचा राहू काळ असतो. ह्या केंद्रातल्या कॅलेंडरमध्ये पौर्णिमा कधी साजरी करायची असते, एकादशी कधी असते, हे सगळं मेन्शन केलं असतं. बऱ्याच वेळा शेतकऱ्यांनी पिकं कधी लावायची असतात याचं सुद्धा माहिती दिलेली असते. दर महिन्याला आपल्या राशीला काय आलं आहे फार कुतूहल असतं. हा महिना तरी जसा बसा गेला, पण आता येणारा महिना कसा जाणार आहे माहिती नाही. त्यासाठी सुद्धा तुम्ही कॅलेंडर घेऊ शकता. कुठलाही स्पॉन्सर व्हिडिओ नाही, तुमची इच्छा असेल तर घ्या, नाही तर तुम्ही कुठलं पण कॅलेंडर वापरा. पण काल निर्णय झालं, महालक्ष्मी झालं किंवा केंद्रातलं झालं, याच्यामध्ये महाराजांचे फोटो असतात, माता लक्ष्मीचा फोटो असतो, प्रत्येक सणावारा संदर्भातील ते फोटो असतात. मग अशा वेळेस त्या कॅलेंडरचं काय करायचं हा खूप मोठा प्रश्न असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये त्याचीच माहिती घेणार आहोत. सगळ्यात आधी नवीन वर्षाचं तुम्ही कुठलंही कॅलेंडर घेणार असाल त्याची दिशा, कारण ज्या पद्धतीने घड्याळ हा तुमचा वेळ ठरवत असतो, काळ ठरवत असतो, त्याच पद्धतीने कॅलेंडरही तुमचा वेळ आणि काळ ठरवत असतो. आपण म्हणतो ना, कधी कुठली वेळ येईल सांगता येत नाही, तर ती वेळ आपल्या पण आयुष्यात चांगलीच यावी म्हणून वास्तुशास्त्राप्रमाणे सुद्धा काही गोष्टींचं, बरे स्वतःचं घर असो नाही तर वाड्याचं घर असो, पण कॅलेंडर लावायची एक योग्य दिशा असते आणि त्याच दिशेला कॅलेंडर लावावं. सगळ्यात आधी बऱ्याच वेळा पाहिलं जातं की दरवाजाच्या पाठीमागे एक ते स्टिकर लावून द्यायचं आणि त्याच्यावर मस्त कॅलेंडर लावून द्यायचं. मुख्य दरवाजाच्या पाठीमागे दार उघडलं, त्यांच्या घरात बसलं की समोरच कॅलेंडर दिसतं, जे चुकीचं आहे. मुख्य दरवाजाच्या पाठीमागे कॅलेंडर लावायचं नाही. तुमचं बेडरूमचं जे कुठले दरवाजा असेल तिथे कॅलेंडर लावायचं नाही. बऱ्याच ठिकाणी बाथरूमच्या बॅक साईडला पण कॅलेंडर लावले जातात. आणि काय होतं ना, बऱ्यापैकी कॅलेंडर खूप लोक वाटतात, मग त्यांचा तो एक प्रमोशनचा पण भाग असतो. मग ते एवढे कॅलेंडर एवढे कॅलेंडर काय करायचं, तर एखादं कॅलेंडर असलं घरात तरी खूप आहे. कारण जसं मी तुम्हाला सांगितलं की काही करत असताना, आणि कॅलेंडर तुम्ही कुठे पण लावू शकता बरं का. तुम्ही बेडरूममध्ये लावा, तुम्ही हॉलमध्ये लावा, तुम्ही किचनमध्ये लावा. किचनमध्ये पण फायदा होतो. बऱ्याच घरात मांसाहार केला जातो, मग ते आपण बघतो की आज काय आहे उद्या काय, आणि बऱ्याच घरात किचनमध्ये कॅलेंडर लावला जातो. बाकी तुमची इच्छा, ते तुम्ही कुठे पण लावा, पण फक्त मी तुम्हाला दिशा सांगणार आहे की दिशा कुठे असावी. बघा, पूर्व आणि पश्चिम हे दोन दिशा महत्वाची मानली जातात. अगदी घड्याळाला सुद्धा पूर्व आणि पश्चिम, उत्तर आणि दक्षिण ह्या दिशेला घड्याळ आणि कॅलेंडर लावायचं नाही. दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली गेली आहे. आता समजा जर तुम्ही दक्षिण दिशेला कॅलेंडर लावलं किंवा घड्याळ लावलं तर तो तुमचा काळ मोजत असतो. यमदेवता, मृत्यूची देवता यम ही त्यांची दक्षिण दिशा मानली गेली आहे आणि तो आपला काळ मोजत असतो. आता तुम्ही म्हणाल ताई, जर तुम्ही आता समजा माझ्या घरातलं जे काही कॅलेंडर आहे हे दक्षिण दिशेला आहे तर तो माझा काळ मोजत आहे, म्हणून दक्षिण दिशेला कॅलेंडर लावायचं नाही. दुसरं येतं ते उत्तर दिशेला पण लावायचं नाही. आता तुम्ही म्हणाल उत्तर दिशेला का लावायचं नाही, कारण कॅलेंडर जरी मी उत्तर दिशेला लावला आहे पण मी जे कार्य करण्यासाठी कॅलेंडर बघत आहे, म्हणजे मला कुठेतरी जायचं आहे, काहीतरी महत्वाचं कारण आहे, पण ते मी दक्षिण दिशेला तोंड करूनच ते बघते ना. मग ह्या गोष्टीने काहीतरी विघ्न घडू नये किंवा काहीतरी नकारात्मकता आपल्या घरात घडू नये, आपला काळ कोणी मोजू नये, मग ते घड्याळाचा असो किंवा कॅलेंडरचा असो, त्यासाठी कॅलेंडर हे फक्त पूर्व आणि पश्चिम दिशेला लावावं. कारण जर मी ते पूर्व दिशेला लावलं तर बघतानाही माझं तोंड हे पश्चिमेला कडे असेल, आणि जर मी ते पश्चिमेकडे लावलं तर बघताना माझं तोंड हे पूर्वेकडे असेल. या दोन पद्धतीने तुम्हाला कॅलेंडर लावायचं आहे. पश्चिमेकडे लावलं तर आपलं मुख उत्तरेकडे येतं, पण त्याची दिशाही, सॉरी, दक्षिणेकडे लावलं तर आपलं मुख उत्तरेकडे येतं, पण त्याची दिशा ही दक्षिणकडे असते. आणि जर तुम्ही उत्तरेकडे लावलं तर तुम्ही बघणारा जो आहे त्याचं तोंड हे दक्षिणेकडे येतं. म्हणून ह्या दोन दिशा सोडून तुम्ही उरलेल्या ज्या दोन दिशा आहेत पूर्व आणि पश्चिम, काही जागा नाही आहे, पूर्व पश्चिम मध्ये तुम्हाला जिथे तुमच्या घरात जागा मिळेल तिथे तुम्हाला कॅलेंडर लावायचा आहे. पडलेला प्रश्न, या जुन्या कॅलेंडरचं काय करायचं, कारण दरवर्षी कॅलेंडर येतं.
आणि 4, 5, 6 कॅलेंडर असतात. आता ते डायरेक्ट तुम्ही निर्माल्यात टाका असं म्हणणार नाही, कारण त्याच्यावर देवी देवतांचे फोटो असतात. महालक्ष्मीच्या कॅलेंडरवर किती सुंदर माता लक्ष्मीचा फोटो असतो. आपलं जे काही दिंडोरी प्रणित कॅलेंडर आहे तिथे गुरुमाऊलींचा फोटो आहे, महाराजांचा फोटो आहे, अगदी बाकीच्या ठिकाणी सुद्धा. आता इथे बघायला गेलं तर बघा इथे पण एक फोटो आहे, किंवा प्रत्येक सणावारा समजा बघा इथे श्रीपाद श्रीवल्लभांचा फोटो तर इथे बघा श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा फोटो आहे. असं प्रत्येक ठिकाणी फोटो आहे. मग अशा वेळेस आपण कसं ते काढणार? हा, तुमची इच्छा असेल तर प्रत्येक फोटो कापून उर्वरित तुम्ही निर्माल्यात टाकून देऊ शकता. नाहीतर बऱ्याच वेळा असं होतं, जर तुमच्या आसपास बघा, आपण वाहत्या पाण्यात टाकून देणं म्हणजे आपल्या घरातलं काढायचं आणि पर्यावरणाला दूषित करायचं, हे पूर्ण चुकीचं आहे. मग अशा वेळेस काय करू शकता, जर तुमची इच्छा असेल तर देवांचे छोटे छोटे ते फोटो आहे ते तुम्ही कात्रण, ते जे कात्रण आहे ते तुम्ही कट करू शकता आणि बाकीचं तुम्ही टाकून देऊ शकता. नाहीतर मग काय करू शकता, अजून एक पर्याय असा आहे, जर तुमच्याकडे जमीन असेल, मोकळी जागा असेल, छोटासा खड्डा करूनही तुम्ही ते टाकून देऊ शकता. बऱ्याच वेळा असं होतं की बायका काय करतात ना, हे कॅलेंडर थोडंसं पाण्यात भिजत घालतात, म्हणजे त्याचा जो काही कडसर म्हणजे असं तो काही जडपणा आहे तो कमी होतो, ते सॉफ्ट होतं. ते पाण्यात टाकल्यावर तुम्ही जमिनीत टाकू शकता, तुमची इच्छा असं तुम्ही करू शकता. पण डायरेक्ट उचलून घंटा गाडीत टाकणं, डायरेक्ट उचलून निर्माल्यात टाकणं हे करू नका. निर्माल्यावाले पण नंतर त्याचं काय करतील माहिती नाही, कारण इथे परमेश्वरांचे, देवी देवतांचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे, आंबेडकरांचे फोटो असतात, तर त्याचं पण असं अपमान आपल्याकडनं होणार नाही, त्याची पण काळजी घ्यावं. कारण आपलं घर चांगलं ठेवण्यासाठी ह्या गोष्टींचा जर अपमान केला तर आपण ज्या कार्यासाठी हे करतोय त्या कार्याचं फळच तुम्हाला मिळणार नाही. बाकी जर तुमच्याकडे जागा असेल तर तिथे तुम्ही ठेवू शकता. बऱ्याच वेळा बघितला जातं कुठल्या तरी मंदिराच्या खाली ते कॅलेंडर ठेवलं जातं, पण ते कॅलेंडर मग हवा येते, ते कॅलेंडर इकडे तिकडे पळतच आहे, त्याच्यावरनं गाडी जाते, एखादा प्राणी जातो, कधी कधी लोकं जातात. तर ह्या गोष्टी करू नका. माझं घर, घरातलं काहीतरी बाहेर काढते आहे आणि त्या पर्यावरणाला मी दूषित करते आहे, हे पूर्ण चुकीचं आहे. तुमच्या घरात आसपास जागा असेल तर तुम्ही करू शकता. फक्त एवढंच आहे, ते जे काही फोटो आहे ते तुम्ही कट करा आणि नंतर तुम्ही वाहत्या पाण्यात जर चांगलं असेल तर तिथे टाकू शकता, किंवा मग तुम्ही जे काही निर्माल्य जिथे आपण फुलं टाकतो, फुलं पानं टाकतो ते तुम्ही करू शकता. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की बऱ्याच वेळा असं होतं की छोटासा खड्डा करतात, त्याच्यामध्ये कागद हे सगळे एकत्र करता आणि मग ते तुम्ही थोडंसं जमिनीत ते पुरवण्याचं काम करता. बाकी तुमची इच्छा. फक्त घरात जे काही घड्याळ आहे आणि जे काही कालनिर्णय किंवा कुठलं पण कॅलेंडर आहे तर हे तुम्ही पूर्व आणि पश्चिम ह्याच दोन दिशेला लावा. आणि जुन्या कॅलेंडरचं काय करायचं ते तुम्हाला तर मी सांगितलं. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.